नमस्कार मित्रांनो, आज बावीस डिसेंबर. आज महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी वातावरणात बदल होणार आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी आज देखील पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज बावीस डिसेंबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये तापमानात वाढ होताना बघायला मिळू शकते, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, किमान तापमानात वाढ झाल्याने थंडीची लाट जी आहे ती काहीशी कमी होताना आपल्याला बघायला मिळाली. मात्र राज्यातील काही भागामध्ये गारठा कायम आहे. मागील चोवीस तासामध्ये धुळे येथे कृषी महाविद्यालयात राज्याचे निच्चांकी तापमान आठ पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात नऊ पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये राज्यात आणखीन दोन चार अंशाने तापमान वाढू शकते. तापमान वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम बंगाल आणि उपसागरात ठळक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. उत्तर आणि ईशान्येकडे हे सरकत असताना आज या प्रणालीची तीव्रता जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. आज पंजाबच्या आदमपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी तीन पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. या याचा अर्थ मित्रांनो, उत्तर भागामध्ये, भारताच्या उत्तरी राज्यामध्ये थंडीची जी लाट आहे ती कायम आहे. उत्तर भारतामध्ये थंडीसोबत धुक्याची चादर देखील बघायला मिळत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील काही भागामध्ये सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जी काही हवेची चक्राकार स्थिती किंवा जे काही कमी दाबाचे क्षेत्र आहे याची तीव्रता किंवा याची तीव्रता आज काहीशी वाढताना बघायला मिळत आहे. आजपासून देखील राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणात आपल्याला बदल बघायला मिळू शकतो. किनारपट्टी लगतच्या भागामध्ये, त्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या स्वरूपात काहीसं ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलका पाऊस किंवा हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामध्ये आज कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता जरी कमी किंवा नाहीच्या बरोबर असली तरी पण एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक भागामध्ये हलका पाऊस किंवा हलके थेंबांची शक्यता नाकारता येणार नाही. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हे वातावरण बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर ढगाळ वातावरणाची शक्यता नाही.
पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये जे काही दक्षिण भाग आहे, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. आज जरी मित्रांनो राज्यात पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता नसली किंवा शक्यता नाहीच्या बरोबर असली तरी पण पुढील दोन तीन दिवसामध्ये राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. किंवा मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.